नमस्कार, आज आपण आलेलो भिमाशंकर सहकारी साखर कारखाना पारगाव या ठिकाणी. आपले शेतकरी मित्र अं, यांना आपण आपल्या Green yuva कंपनीचे अं, एक महिन्यापूर्वी आपले औषध वापरायला देण्यासाठी दिले होते, सॉईल वर्धन, सोईंग आणि ग्रोईंग. यांचा रिझल्ट काय आला आपण स्वतः शेतकरी यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपलं नाव सांगा.
माझं नाव एकनाथ दत्ताराम दौगे, राहणार चिंगवी पारगाव, कारखान्याच्या पाठीमागे. साहेबांनी मला तीन जातीची औषध दिली होती. पहिले प- दोन अ, पाण्यातनं सोडणारी आणि एक शिपणीचं दिलं होतं.
सगळ्यात पहिलं आपण सॉईल वर्धन पाण्यातून सोडलं.
अ, पाण्यातून सोडलं आणि त्याच्यानंतर मग अ, तो सोईंग पाण्यातनं सोडलं.
हम्म. सोईंग पाण्यातून सोडलं,
त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी ग्रोईंगची फवारणी काढली.
ग्रोईंगचा फवारणी केली. हम्म,
यामुळे फुटवे, काळोखी आणि उंची ही परफेक्ट झालेली आहे.
हम्म.
आ, दुसऱ्या शेतकऱ्याने बी ही औषधं वापरावी अशी माझी विनंती आहे.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी.
चांगलं.
आणि औषधी बी काय लय महाग नाही, स्वस्त आहेत औषधं बी. त्याची शेतकऱ्या
तुम्हाला साधारण एकरी किती खर्च आला?
एकरी अं, हा, एकोणतीसशे रुपये आला औषधाचा.
एकोणतीस एकोणतीसशे रुपये. हा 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 म्हणजे
पण अं, समाधानी आहे, औषध स्वस्त आहे आणि रिझल्ट चांगला आहे.
हम्म. म्हणजे काळाची गरज आहे ऑर्गॅनिक वापरण्याची.
हा, काळाची गरज आहे ऑर्गॅनिक वापरण्याची, ही प्रत्येकाने वापरावी असं माझं स्वतःचं मत आहे.
काळाची गरज मग
रासायनिकपेक्षा ऑर्गॅनिकची काळाची गरज आहे.
हा.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
आहे आहे.
दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगू शकता
सांगू शकतो बा काय काय वापरलं त्यांनी.
का तुम्ही Green yuva कंपनीचे औषधं घ्या आणि
वापर.
वापर.
वापरा, रिझल्ट छान आहे.
हा.
धन्यवाद.